श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा. तरी मृगजळाचेनि पुरे जैसे न लोटिजे का गिरिवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्त्वता, हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म. जया आपणपे सांडूनि काही, इंद्रियग्रामावरी येणेची नाही, तो विषय न सेवी हे काई विचित्र एथ. सहजे स्वसुखाचेनि अपारे, सुरवाडलेनि अंतरे, रचिला म्हणोनी बाहिरे पाऊल न घाली. सांगे कुमुददळाचेनि ताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोरू काय वाळुवंटे चुंबितू असे. तैसे आत्मसुख उपायिले, जयासी आपणपेची फावले, तया विषयो सहज सांडवले म्हणो काई. एरवी तरी कौतुके विचारुनी पाहे पानिके, या विषयांचेनि सुखे जकविती कवन. जिही आपणपे नाही देखिले, तेची इये इंद्रियार्थी रंजले, जैसे रंकू का अळू कैले तुषा ते सेवी. नातरी मृगे तुषा पिडिते, संभ्रमे विसरोनी जळाते, मग तोय बुद्धी बरडिते ठाकूनी येती. तैसे आपणपे नाही दिठे, जयांते स्वसुखाचे सदा खरांटे, तयासीची विषय हे गोमटे आवडती. एरवी विषयी सुख आहे, हे बोलणेची सारिखे नोहे, तरी विद्युत्स्फुरणे का न पाहे जगामाजी. सांगे वातवर्ष आतपू धरे, ऐसे अभ्रछायाची जरी सरे, तरी त्रिमाळिके धवळारे करावी का. म्हणोनी विषयसुख जे बोलिजे, ते नेणता गावाया जल्पिजे, जैसे महुरका म्हणिजे विषयकंदा ते. नातरी भौमा नाम मंगळू, रोहिणी ते म्हणती जळू, तैसा सुखप्रवादू बरळू विषयिकू हा. हे असो आघवी बोली, सांगपा सर्पफणीची साऊली, ते शीतल होईल केतुली मूषकासी. जैसा अमिष कवळू पांडवा, मिणून सेवी तवची बरवा, तैसा विषयसंगू आघवा निभ्रांत जाणे. हे विरक्तांचिये दिठी, जै न्हाळिजे किरीटी, तै पांडुरोगाचिये पुष्टी सारिखे दिसे. म्हणोनी विषयभोगी जे सुख, ते साध्यतची जाण दुःख, परी काय कीजे मूर्ख न सेविता न सरे. ते अंतर नेणती बापुडे म्हणोनी अगत्य सेवने घडे. सांगे पुयपंखीचे किडे काय चिळसी घेती. तया दुःखाचिया दुःखची जिव्हार ते विषय कर्दमीचे दर्दुर ते भोगजळीचे जलचर सांडिती केवी. आणि दुःखयोनी जिया आहाती तिया निरर्थका तरी नव्हती तरी विषयांवरी विरक्ती धरिती जीव. ना तरी गर्भवासादि संकट का जन्ममरणीचे कष्ट हे विसावे विनवाट वाहावी कवणे. जरी विषयी विषयो सांडिजेल तरी महादोषी केवसिजेल आणि संसारू हा शब्दू नव्हेल लटिका जगी. म्हणोनी अविद्या ज्यात नाथिले ते तिहीची साच दाविले जिही सुखबुद्धी घेतले विषय दुःख. या कारणे गा सुबटा हा विचारिता विषय ओखटा तू झनेकही या वाटा विसरोनी जाशी. पैया ते विरक्त पुरुष त्याजिती का जैसे विष निराशा तया दुःख दाविले नावडे. ज्ञानियांच्या हनठाई याची मातु ही कीर नाही देही देहभावो जिही स्ववश केले. जयांते बाह्याची भाष नेनिजेची निःशेष अंतरी सुख एक आथी. परी ते वेगळेपणे भोगिजे जैसे पक्षिये फळ चुंबिजे तैसे नव्हे तेथ विसरिजे भोगितपणही. भोगी अवस्था एकी उठी ते अहंकाराचा अचळू लोटी मग सुखेसी घे आणटी गाढेपणे. तिये आलिंगने मेळी होय आपे आप कवळी तेथ जळ जैसे जळी वेगळे न दिसे. का आकाशी वायू हरपे तेथ दोन्ही हे भाष लोपे तैसे सुखची उरे स्वरूपे सुरती तिये. ऐशी द्वैताची भाष जाय मग म्हणो जरी एकची होय तरी तेथ साक्षी कवणू आहे जाणते जे. म्हणोनी असो हे आघवे एथ न बोलणे काय बोलावे ते खुणाची पावेल स्वभावे आत्माराम. जे ऐसेनी सुखे मातले आपणपणाची आपण गुंतले ते मी जाणे निखळ ओतले सामरसाचे. ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर की महाबोधे विहार केले जैसे. ते विवेकाचे गाव की परब्रह्मीचे स्वभाव ना तरी अलंकारले अवयव ब्रह्मविद्येचे. ते सत्वाचे सात्विक की चैतन्याचे आंगिक हे बहु असो ऐकेक वाणीसी काई. तू संत स्तवनी रतसी तरी कथेची सेन करिसी की निराळी बोल देखसी सनागर. परी तो रसातिशयो मुकुळी मग ग्रंथार्थ दीपु उजळी करी साधू हृदय राऊळी मंगळ उखा. ऐसा श्रीगुरूचा उवाईला निवृत्तिदासासी पातला मग तो म्हणे श्रीकृष्ण बोलिला तेची ऐका. अर्जुना अनंत सुखाच्या डोही एकसरा तळूची घेतला जिही मग स्थिरावुनी तेही तेची जाहले. अथवा आत्मप्रकाशे चोखे आपणपेची विश्व देखे तो देहेची परब्रह्म सुखे मानू येईन. जे साचोकारे परम ना ते अक्षर निस्सीम जिये गावीचे निष्काम अधिकारिये. जे महर्षी वाढले विरक्ता भागा फिटले जे निःसंशया पिकले निरंतर. जिही विषयासु विषयापासून हिरतले चित्त आपुले आपण जिंतिले ते निश्चित जेथ सुतले चेतीचिना. ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविदांचे कारण तेची ते पुरुष जाण पंडुकुमरा. ते ऐसे कैसेनि जहाले जे देहीची ब्रह्मत्वा आले हे पुससी तरी भले संक्षेपे सांगो. तरी वैराग्याचेनि आधारे जिही विषय दवडुनी बाहिरे शरीरी एकंदरे केले मन. सहजे तिही संधी भेटी जेथ भू भ्रूपल्लवा पडे गाठी तेथ पाठी मोरी दिठी पारखोनिया. सांडुनी दक्षिण वाम प्राणाप्राणसम चित्तेसी व्योम गामिये करीती. तेथ जैसे रथ्योदके सकळे घेऊनी गंगा समुद्री मिळे मग एकेक वेगळे निवडू नये. तैसी वासनांतराची विवंचना मग आपैसी पारुखे अर्जुना जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे. जेथ हे संसार चित्र उमटे तो मनरूप पटू फाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. तैसे मन एथ मुद्दल जाये मग अहंभावादिक के आहे म्हणोनी शरीरेची ब्रह्म होये अनुभवितो. आम्ही मागाहन सांगितले जे देहीची ब्रह्मत्व पावले ते येणे मार्गे आले म्हणोनिया. आणि यमनियमांचे डोंगर अभ्यासाचे सागर क्रमोनी हे पार पातले ते. तिही आपणपे करुनी निर्लेप प्रपंचाचे घेतले माप मग साचाचे निरूप होऊनी ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशु जेथ बोलिला ऋषिकेशु तेथ अर्जुनु सुदंशु म्हणोनी चमत्कारिला.
ते देखिलिया कृष्णे जाणितले मग हासोनी पार्था ते म्हणितले काई पा चित्त उवाईले इये बोली तुझे. तव अर्जुन म्हणे देवा परचित्त लक्षणांचा राओ भला जाणितला जो भाओ मानसू माझा. म्या जे काही विवरुनी पुसावे ते आधीची जाणितले देवे तरी बोलिले तेची सांगावे विवळ करुनी. एरवी तरी अवधारा जो दाविला तुम्ही अनुसारा तो पवण्याहुनी पाय उतारा सोहपा जैसा. तैसा सांख्याहुनी प्रांजळा परी आम्हा सारिखिया आभोळा येत आहाती परी काही काळा तो साहो एवरू. म्हणोनी एक वेळे देवा तोची पडताळा घेवावा विस्तरेल तरी सांगावा साध्यंतुची. तव श्रीकृष्ण म्हणती हो का तुझ हा मार्गू गमला निका तरी काय जाहले आईकी जोका सुखे बोलो. अर्जुना तू परिससी परिसोनी अनुष्ठिसी तरी आम्हासीची वाणी कायसी सांगावयाची. आधीच चित्त मायेचे वरी विष जाहले पढियंताचे आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवन जाणे. जे म्हणे म्हणो कारुण्य रसाची वृष्टी की नवया स्नेहाची सृष्टी हे असोनी निजे दृष्टी हरीची वाणू. जे अमृताची ओतली की प्रेमची पिऊनी मातली म्हणोनी अर्जुन मोहे गुंतली निघो नेने. हे बहु जे जे जल्पिजेल ते त कथेसी फांकू होईल परी ते स्नेहरूपा न येल बोलवरी. म्हणोनी विसुरा काय येणे तो ईश्वरू आकळावा कवने जो आपुले मान नेने आपणची. तरी मागील ध्वनी आतू मज गमला सावियाची मोहितू जे बलात्कारे असे म्हणतू परिस बापा. अर्जुना जेणे जेणे भेदे तुझे का चित्त बोधे तैसे तैसे विनोदे निरूपिजिल. तो काईसया नामयोगू तयाचा कवन उपेगू अथवा अधिकार प्रसंगू कवना एथ. ऐसे जे जे काही उक्त असे इये ठाई ते आघवेची पाही सांगेन आता. तू चित्त देऊनी अवधारी ऐसे म्हणोनी श्रीहरी बोलिजेल ते पुढारी कथा आहे. श्रीकृष्ण अर्जुनासी संगू न सांडोनी सांगेल योगू तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्तीदासू. हरि ओम तत्सद इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां कर्मसन्न्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः सम्पूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.